ठरलं तर मगचा आजच्या एपिसोडची सुरुवात किचनपासून होते. अर्जुन किचनच्या दारात उभा आहे. तो हसत हसत आपली बॅग पॅक करत असतो. आतमध्ये सायली किचनवर काहीतरी काम करत असते आणि विमल तिच्याच बाजूला उभी असते. अर्जुन सायलीकडे प्रेमाने बघत असतो. सीन बदलतो. प्रतिमा डायनिंग टेबलवर बसून भाजी निवडत असते. अर्जुन तिच्या जवळ येतो. प्रतिमा वर बघते आणि गंभीरपणे विचारते, अर्जुन, तू काही सायलीशी परत भांडलास? अर्जुनला धक्काच बसतो. तो बोलतो, मी? वा, हे बरं आहे. नाही म्हणजे मीच भांडू शकतो ना, फक्त तुझी ती सून अजिबात भांडू शकत नाही असं आहे का? प्रतिमा ठामपणे म्हणते, हे बघ अर्जुन, चूक कोणाची असती ना तरी सॉरी तुलाच म्हणावा लागेल. अर्जुन गोंधळून विचारतो, का? प्रतिमा सांगते, अरे आमच्या सुखी संसाराचं हेच तर रहस्य आहे. अर्जुन विचारतो, म्हणजे? प्रतिमा हसून बोलते, म्हणजे मी चिडले की चिडले की तुझे डॅड मला लगेच सॉरी म्हणून टाकतात. अर्जुन परत विचारतो, म्हणजे? प्रतिमा बोलते, म्हणजे त्यांची चूक नसली तरी सुद्धा. अर्जुन वैतागून बोलतो, मग काय, मला भांडताच येत नाही ना? तेवढ्यात विमल किचनमधून बाहेर येते आणि बोलते, अर्जुन दादा, हे खरं आहे, म्हणजे मीही बघितलंय. अर्जुन तिच्याकडे बघतो आणि मम्माला बोलतो, मम्मा, पण ह्या सिक्रेटचा ना मला काही उपयोग होणार नाहीये. प्रतिमा विचारते, का? अर्जुन बोलतो, कारण तुझ्या सुनेसमोर मी असे असे कान धरून उठाबशा जरी काढल्या ना तरी नाकावरून राग हलत नाही तिचा. विमल अर्जुनला डबा देत बोलते, अर्जुन दादा, जाऊ दे सर, हा घ्या डबा. अर्जुन डबा न घेता चिडून बोलतो, नकोय मला, तुझ्या सायलीताईला खायला घाल. अर्जुन रागाने निघून जातो. मागून प्रतिमा आवाज देते, अर्जुन, हा काय वेडेपणा आहे, अर्जुन, अर्जुन. पण तो थांबत नाही. सीन बदलतो. प्रतिमाची बहीण आशा एका खोलीत फोनवर बोलत असते. ती चिडलेल्या सुरात बोलते, हां हॅलो रीना, आई बोलतेय ग. ऐक ना, ते पोलीस स्टेशनला जाऊन जरा तुझ्या बाबाला सोडून आण की, तुझ्या ओळखी आहेत ना तिकडे. ती समोरचं ऐकते आणि वैतागून बोलते, काय करणार, नेहमीसारखंच दारू पिऊन तमाशे केलेत नुसते आणि पाकीट चोरलंय कोणाचं तरी पैशासाठी. आता मी कशी जाऊ? आशा रागात बोलते, हे बघ, इथे सायलीला सांगितलंय मी की तुझे बाबा मीनेकडे गेल्यात राहायला. आता काय सांगून बाहेर पडू मी? तिकडे जाऊन माझा काय उपयोग आहे? माझा ऐकणार आहेत का ते? हे बघ, मी सांगते ते कर. तिकडे जा आणि तिकडच्या लोकांना थोडेसे पैसे चार, म्हणजे ते आपोआप तुझ्या बाबाला सोडतील. हं. समोरून काहीतरी ऐकून ती अजून चिडते, अगं माझ्याकडे कुठं नाचतायत पैसे, तू तुझ्याकडचे दे ना. नाही बाई, माझ्याकडे नाही आहेत पैसे बिसे, तू दे तुझ्याकडचे आणि सांगितलेलं काम गुमान कर, सांगून ठेवते, ठेव. ती रागारागात फोन ठेवते आणि स्वतःशीच पुटपुटते, काय पण टवळी आहे, बापाला सोडवायला आईकडे पैसे मागते. हं.
सीन बदलतो. तन्वीच्या बेडरूममध्ये तन्वी झोपलेली असते. धीर आत येतो आणि ऑफिसला जायची तयारी करत बॅग भरत असतो. तो तन्वीकडे बघतो आणि हळूच आवाज देतो, तन्वी, तन्वी. तन्वी जागी होते आणि मोबाईल बघतच बोलते, काय खाणार आहेस? मी ऑर्डर करते. धीरला हे ऐकून राग येतो. तो विचारतो, आजसुद्धा ऑर्डर करणार आहेस? तन्वी होकारार्थी मान हलवते. धीर बोलतो, अगं तू रोज हल्ली हेच करतेस, मला तर आता आठवत सुद्धा नाहीये मी लास्ट घरचं कधी खाल्लं होतं ते. तन्वी चिडून बोलते, अरे कधी करो स्वयंपाक, ती सायली सतत किचनमध्ये असते. नाही, आता स्वयंपाक करायची वेळ माझी जरी असली ना तरी तीच घुसलेली असते. धीर तिला समजावतो, अगं मग तू किचनमध्ये जाऊन तर बघ ना, तुला नाश्ता बनवायचंय म्हणल्यावर ती देईल तुला जागा, जाऊन तर बघ. तो थोडा थांबतो आणि एका वेगळ्या सुरात बोलतो, आणि तन्वी, सायलीला सुद्धा एकदा किचन न वापरण्याची शिक्षा झाली होती, पण त्या दिवसांमध्ये दादा उपाशी घराबाहेर पडल्याचा आम्हाला नाही आठवत आहे. सीन कट होतो आणि पोलीस स्टेशनमध्ये दिसतो. लोखंडे सायलीचे बाबा कोठडीत बसलेले असतात आणि पोलिसाला विनवणी करत असतात. लोखंडे बोलतात, साहेब अहो पाकीट मार करतो मी, रस्त्यावर दारू पिऊन तमाशा करतो का? नाही मी नाही, अहो खरं सांगतो मी, नाही जाऊ द्या मला. इन्स्पेक्टर रागाने बोलतो, ए लोखंडे, तुला किती वेळा सांगितलं की दारू सोड म्हणून. दारूच्या नशेत तू जे काही करतो ना ते तुला स्वतःला सुद्धा कळत नाही. आणि हे पोलीस स्टेशन तर आता तुझं दुसरं घरच झालंय. लोखंडे गयावया करत बोलतात, हो नाही हो, मी खरं सांगतो, मी आता दारू सोडली, मी आई शपथ सांगतो, आई शपथ, तो तुमची शपथ घेतो साहेब. इन्स्पेक्टर बोलतो, माझ्या खोट्या शपथा घ्यायच्या नाहीयेत. ए तुझ्यासारखी माणसं न कधीच सुधारत नाहीत, चांगला अनुभव आहे आम्हाला. नाही, मी सुधारतो ना, मी खरं सांगतो, नाही. इन्स्पेक्टर हवालदाराला आदेश देतो, मालवणकर थांबू नका, चालू ठेवा. हवालदार दांडक्याने मारतो. लोखंडे ओरडतात, आई आई नको नको नको. इन्स्पेक्टर बोलतो, मालवणकर सोडून ठेवा. सीन परत तन्वीच्या बेडरूममध्ये येतो. धीरने बोललेलं ऐकून तन्वीला जबरदस्त धक्का बसतो. तन्वी रागाने बोलते, हेच ऐकायचं बाकी राहिलं होतं रे धीर, त्याच्या लाडक्या वहिनीची बाजू घेतोयस, तू कम्पेअर करतोयस आम्हाला. धीर बोलतो, मी असं काहीही करत नाहीये. तन्वी कळलं. तन्वी रागाने म्हणते, नाही एवढं तर तू जाऊन स्वयंपाक कर ना, का फक्त बाईनेच स्वयंपाक करायचा असतो? धीर तिला शांत करतो, अगं तन्वी, स्वयंपाक फक्त बायांनीच करायचा असतो या विचारांचा मी अजिबात नाहीये, हे तुला खूप चांगलं माहितीये. आणि मी माझ्या परीने जशी जमेल तशी मदत करण्याचा प्रयत्नसुद्धा करतो, पण काय आहे, माझं काम, माझ्या कामाच्या वेळा यामुळे ते पॉसिबल होत नाही. म्हणून तू जरा मदत कर ना, तू जरा संसाराला हातभार लावला तर प्रॉब्लेम काय आहे? तन्वी भडकते, अच्छा स्वयंपाक करणं म्हणजे संसाराला हातभार लावणं हो, म्हणून तो लग्न केलंयस माझ्याशी का? अश्विनला बायको हवी होती की स्वयंपाकीण रे?
धीर बोलतो, अगं कुठली गोष्ट कुठे नेतेस तू? तन्वी, मी काय बोलतोय, रोज रोज बाहेरचं खाणं योग्य नाहीये एवढंच म्हणतोय मी. आणि मी माझ्या पेशंट्सला कुठल्या तोंडाने सांगू की तुम्ही बाहेरचं खाऊच जाऊ नका, घरचं खा? तन्वी ताडकन उत्तर देते, ते तू तुझं बघ, मी 24 तास किचनमध्ये राबणार नाही. धीर वैतागतो, 24 तास? अगं 24 सेकंद जरी गेलीस ना तरी बाहेर पेढे वाटीन मी. धीर रागाने बॅग उचलतो आणि बेडरूममधून निघून जातो.
सीन बदलतो. अर्जुन आणि चैतन्य पोलीस स्टेशनमध्ये इन्स्पेक्टर समोर बसलेले असतात. इन्स्पेक्टर बोलतो, काल चैतन्य सरांचा कॉल आला तेव्हाच मी त्या पेडणेकर केसचे सगळे पेपर्स काढून ठेवले होते. त्यात त्या विक्टिमचं स्टेटमेंटसुद्धा आहे. अर्जुन बोलतो, thank you so much inspector, पण आज मी जरा एका वेगळ्या कामासाठी आलोय. चैतन्य आपला मोबाईल इन्स्पेक्टरला दाखवत बोलतो, इन्स्पेक्टर, या फोटोत मागे जे कपल उभं आहे ना, त्यांचं काही बॅकग्राऊंड चेक करता येईल आपल्याला? त्यांच्याबद्दल काही माहिती मिळेल? इन्स्पेक्टर फोटो बघतो आणि विचारतो, का म्हणजे चोरीची काही केस आहे का, की दारू पिऊन काही तमाशा घातला यांनी? अर्जुन पटकन बोलतो, नाही नाही, असं काही नाहीये. इन्स्पेक्टर रोखून बघत विचारतो, एक मिनिट, पण तुम्ही असं का विचारताय? अर्जुन काही बोलणार इतक्यात इन्स्पेक्टर बोलतो, चोरून करून दुसरं काय करणार आहे हा? मालवणकर, घेऊन या त्या दोघांना इकडे. सस्पेन्सचं म्युझिक वाजतं. अर्जुन आणि चैतन्य वाट बघतात. थोड्याच वेळात हवालदार लोखंडे आणि दुसऱ्या माणसाला घेऊन येतो. त्यांना बघून अर्जुन आणि चैतन्याला मोठा धक्का बसतो. अर्जुन हळूच बोलतो, इथे? इन्स्पेक्टर बोलतो, तुम्ही ज्याचा फोटो मला दाखवला ना, तो हा लोखंडे. 2 दिवसापासून आमच्या ताब्यात आहे तो. दारू पिऊन रस्त्यात तमाशा घालत होता तो. अर्जुन शॉक होऊन ऐकत असतो. इन्स्पेक्टर पुढे सांगतो, काय? दारूसाठी त्याला आणखी पैसे पाहिजे होते म्हणून त्याने एका दुकानाची काच फोडली. इथे अलार्म वाजला आणि तिथून त्याने पळ काढला. पण पुढे जाऊन त्याने परत एकाचं पाकिट मारलं. नशीब त्या पाकिट ज्याचं मारलं त्याला ते कळलं आणि त्याने आमच्या ताब्यात त्याला दिलं. इन्स्पेक्टर विचारतो, पण तुमची केस नेमकी काय आहे? म्हणजे काहीतरी आमच्याकडे रेकॉर्ड असेलच ना? हो, पण ह्या वेळेला खूप दिवसांनी, म्हणजे 2-3 महिन्यांनी तो इकडे आलाय. अर्जुन खाली मान घालून विचार करत असतो. तो धीर गोळा करून बोलतो, इन्स्पेक्टर, माझी तीच केस काय नाही इन्स्पेक्टर, हे माझे सासरे आहेत. इन्स्पेक्टरला धक्का बसतो. तो विचारतो, काय? लोखंडे मान खाली घालतात. इन्स्पेक्टर लोखंड्यांना बोलतो, अहो लोखंडे, तुमची मुलगी सुभेदारांसारख्या मोठ्या घरची सून आहे, तरी तुम्ही तुमचे धंदे सोडलेत नाहीत अजून. अहो कशाला लाज काढताय जाऊ याची? अर्जुन बोलतो, इन्स्पेक्टर, यांच्या जामिनाची जी काही प्रोसेस असेल ती आम्हाला सांगा, आम्ही ती करतो. इन्स्पेक्टर बोलतो, काही गरज नाहीये त्याची. गेल्या 2 दिवसापासून आमचा पाहुणचार जोडलाय त्यांनी. आम्ही त्यांना सोडणारच होतो, तुम्ही घेऊन जाऊ शकता. अर्जुन बोलतो, thank you, thank you inspector, thank you. Inspector हवालदाराला सांगतो, मालवणकर, यांना सोडण्याची प्रोसेस सुरू करा.
सीन बदलतो. पोलीस स्टेशनच्या बाहेर अर्जुन, चैतन्य आणि लोखंडे उभे असतात. अर्जुन लोखंड्यांवर प्रचंड चिडलेला असतो. तो बोलतो, तुम्ही हे काय केले तुम्हाला कळतंय का? हं? आणि इन्स्पेक्टर सावंत म्हणत होते की तुम्ही नेहमी असं करता. लोखंडे घाबरत बोलतात, नाही नाही नाही, मी नाही करत. परवा काय झालं? अर्जुन ओरडतो, खोटं बोलू नका तुम्ही. इन्स्पेक्टर सावंत कधीच खोटं बोलत नाहीत. बस थांबला आता तुमचं खोटं बोलणं आता. चैतन्य अर्जुनला शांत करतो. अर्जुन, तू जरा शांत हो, मी बोलतो. चैतन्य लोखंड्यांना समजावतो, काका, सुभेदार फॅमिलीचं स्टेटस काय आहे माहिती आहे ना तुम्हाला? गेल्या काही दिवसांपासून पाहताय ना तुम्ही? मग तरी असं वागता? तुम्ही घरी हे सांगून निघालात की तुम्ही तुमच्या मुलीकडे राहायला जाताय आणि अर्जुन मध्येच बोलतो, तुम्ही प्रत्येक ठिकाणी खोटंच बोलता का नेहमी? लोखंडे रडवेले होऊन बोलतात, नाही, खोटं नाही. यावेळेला माफ करा जावई बापू. कसं सांगू मी तुम्हाला, आत्ता रिकामी खिशानं माणसाला काय काय करायला लावताना ते स्वतःलाच कळत नाही. अर्जुनचा संताप अनावर होतो. खिशा रिकामा आहे म्हणून दारू प्यायला कोण जातं हं? आणि दुकानाच्या काचा कोण फोडतं? तुम्ही ना अर्जुनला लाज आणली आहे, लाज. माझं सोडा, पण जेव्हा तुमच्या मुलीला कळेल तुम्ही काय केलंय तेव्हा किती त्रास होईल तिला, याचा विचार केलाय तुम्ही? लोखंडे घाबरून बोलतात, पण तिला कशाला समजायला पाहिजे? अर्जुनला धक्का बसतो. म्हणजे परत खोटं बोलायचं, लपाछपी करायची जशी तुम्ही मंदिरात केली होती. सांगून अर्थच नाहीये काही, बसा तुम्ही गाडीत. लोखंडे आहा म्हणतात. अर्जुन ओरडतो, गाडीत बसा. लोखंडे गाडीत बसतात. चैतन्य अर्जुनच्या खांद्यावर हात ठेवून त्याला शांत करतो आणि बोलतो, नंतर बोलू आपण, चल. चैतन्य आणि अर्जुन गाडीत बसतात आणि निघून जातात. सीन बदलतो. सायली पूर्णा आजींच्या घरी त्यांच्या बेडरूममध्ये येते. पूर्णा आजी साड्यांच्या घड्या घालत बसलेल्या असतात. सायली दुधाचा ग्लास घेऊन येते. पूर्णाजी, एवढ्या साड्या का बाहेर काढून ठेवल्यात? पूर्णाजी हसून सांगतात, अगं जरा कपाट आवरत होते, म्हटलं हातासरशी कॉटनच्या साड्या जरा बाजूला ठेवून द्याव्यात. अस्मिताचं बाळ येणार आहे, मग त्याच्यासाठी दुपटी शिवायला हवीत ना, मग त्याच्यासाठी आजीच्या मौसूद साड्या नको त्याला? सायली बोलते, मग त्यासाठी मामी पण मदत करणार, पण तुम्ही आधी औषध घ्या बघू, घ्या. सायली पूर्ण आजींना खुर्चीवर बसायला मदत करते आणि दुधाचा ग्लास देते. आजी दूध पितात. सायली बेडवर बसून साड्यांच्या घड्या घालायला मदत करते. ती एक जांभळी गोगडी उचलते आणि कुतूहलाने विचारते, पूर्णाजी, ही गोगडी यांची आहे का हो? पूर्णाजी हसून सांगतात, अगं या घरातल्या सगळ्या वस्तू तुझ्या यांच्या नसतात बरं का, प्रतिमाची गोगडी आहे ती. शाळेत असतानाच प्रतिमा इथे राहायला आली, तेव्हा या गोगडीशिवाय तिला बिचारीला झोपच यायची नाही. सायली विचारते, बिचारीला? पूर्णाजी गंभीर होतात, बिचारी नाही तर काय, लहान असतानाच तिने आपल्या आईवडिलांचा मृत्यू पाहिला, मग मी तिला असंच घेऊन आले. रात्रंरात्र झोपायची नाही ती, आणि जरी डोळा लागलाच तरी दचकून जागी व्हायची. सायलीला वाईट वाटतं. ती विचारते, पूर्णाजी, म्हणून तुम्ही त्यांच्यासाठी ही गोगडी शिवली तुमच्या साडीची? पूर्णाजी प्रेमाने सांगतात, हो, मला आईच व्हायला लागलं ना तिची. अशा छोट्या छोट्या गोष्टींमधून मी तिच्यावर माया करत राहिले. तेव्हा कुठे 13-14 वर्षांची असताना ती सावरली, पण तोपर्यंत ही गोघडी आणि ती घट्ट मैत्रिणी झाल्या, म्हणून मग मी ही तिची गोघडी जपून ठेवली. फ्लॅशबॅक सुरू होतं. रात्रीची वेळ आहे. लहान प्रतिमा बेडवर रडत आहे. तरुणपणातल्या पूर्णाजी तिच्या जवळ येतात. लहान प्रतिमा रडत बोलते,
पूर्णाजीची खूप आठवण येतेय. पूर्णाजी तिला जवळ घेऊन बोलतात, ती तर येतच राहणार बाळ, पण तू आता शांत झोपी बघू, चल ये. पूर्णाजी तिला मांडीवर घेतात, तिच्या अंगावर दुसरी गोगडी घालतात आणि तिला झोपवतात. फ्लॅशबॅक संपतो. वर्तमान काळात प्रतिमा त्याच गोगडीला घट्ट धरून झोपेत कण्हत असते, जणू तिला काहीतरी आठवत आहे. सायली, पूर्णा आजी, रविराज आणि सुमन काळजीत पडून तिच्याकडे बघत असतात. पुढच्या भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की हॉस्पिटलमध्ये मधुभाऊ बेडवर असतात. सायली त्यांच्या बाजूला उभी असते. अचानक मॉनिटरवर बीप्सचा आवाज वाढतो आणि मधुभाऊंची तब्येत बिघडते. ते श्वास घेण्यासाठी तडफडतात. सायली घाबरून ओरडते, मधुभाऊ, डॉक्टर! डॉक्टर धावत येतात आणि दादासाहेबांना ऑक्सिजन मास्क लावतात. सायली प्रचंड घाबरलेल्या चेहऱ्याने हे सगळं बघत असते. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. कृपया या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच मजेदार व्हिडिओ रोज बनवू शकेन. धन्यवाद.